भगवंत जसे गोकुळामध्ये आले, तीन गोष्टीचा परिणाम झाला. चिंता ते पळाली गोकुळा बहिरी, प्रवेश भितरी केला देवे. भगवंत जसे गोकुळात आले, चिंता पडून गेली. हा, गावात आले चिंता पडाली काय, म्हणजे जेव्हा दारात आले तेव्हा काय झालं? घरोघरी झाला लक्ष्मीचा वास, दैन्य दारिद्र्यास त्रास आला. भगवंत जेव्हा दारी येतो, अंगणात येतो, लक्ष्मीचा वास होतो. पण जेव्हा घरात येतो, घर कोणचं? गोनाम इंद्रिये कुळनाम संचे. जेव्हा घरात येतो तेव्हा महाराज गोकुळीच्या लोका झाले ब्रह्मज्ञान, केलिया वाचून जपे तपे. सर्व गोपाळांना भगवंताची संगती भेटली. कसे होते ते? शेंबळे मेंबळे पोर होते. कसे होते? गवळियाचे ताक पिरे, गवळियाची ताक पिरे, काय पोरे चांगली, काय पोरे चांगली, एवढा त्याचा छंद देवा, एवढा त्याचा छंद देवा. गौरियाची ताक पिरे, शमली मेमरी पोरं तोंडात ताक घेतलं, लक्षात आलं देवाला दिलं नाही, ते तसंच पळालं. कोण? पेंद्या. उठ म्हणे यशोदा मायले म्हणे कृष्णाला, तो झोपीत होता. आणि कृष्णाला सुद्धा कळलं, त्याचा भाव जाणला महाराज. मनोभाव जाणूनी माझा सगुण रूप धरी होता, पावना पंढरी राजा घरा आला व माये. तो पेंद्या म्हणते, अय कृष्ण, भगवंतानी तोंड उघडावं आणि पेंद्याने त्याच्या तोंडात पिचकारी सोडावी. मला सांगा, काय एकाएकी घडलं काय? नाही महाराज, अनंत जन्माचं सुकृत होतं म्हणून त्या गोपाळांना भगवंताची संगती घडली.
एवढा आहे. आणि तसंही भगवंत पवित्रच घरी येते. कालेन स्नान शौचाभ्याम संस्कारेण तपस्येज्यया शुद्धंती दाने संतुष्ट्या द्रव्याव्यात्मात्मविद्यया. कालगतीने अशुद्ध भूमी सुद्धा शुद्ध होते, स्नानाने शरीर शुद्ध होते, धुण्याने वस्त्र शुद्ध होते, तर सत्काराने कर्म शुद्ध होते. म्हणून सत्कार करा लागतात, संस्कार चांगले पाहिजेत. चला, संस्काराने कर्म शुद्ध होते, तपश्चर्येने इंद्रिय शुद्ध होतात, म्हणून तपणे जरुरी आहे. काय? आणि संतोषाने मन शुद्धी होते. आत्म्याची शुद्धी ज्ञानाने होते. काय? आत्मशुद्धीसाठी कथा श्रवण करावं लागते. हो, आत्मा नदी संयमतीर काय पुण्यशील घाट सत्योदका शिलपटा दर्योबी तत्रावगाह कुरु पांडुपुत्र न चंतरती अंतरात्मा. आत्मा ही एक नदी आहे, संयम हे त्याचे काठ आहेत. काय? आणि चारित्र्यरूपी घाट त्याच्यावर बांधलेले आहेत. शीलपटा दर्योबी दयारूपी तरंग ज्या नदीवर उठत आहे, ज्या पाण्यावर उठत आहे, ते पाणी कट आहे, कसं आहे? सत्योदका, सत्य हे ज्याचं उदक आहे. तत्रावगाह कुरु पांडुपुत्र, बाकीच्या नद्यामध्ये स्नान करून पाप धुतल्या जाईल, शरीर धुतल्या जाईल, पण अंतरात्मा धुतल्या जात नाही. काय? न चंतरती अंतरात्मा, पण अंतरात्मा आत्मशुद्धी होते ते कथा कीर्तनाने. गोपाल कृष्ण भगवान की. कशाने होते आत्मशुद्धी?